नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. मागील दोन दिवसापासून दिग्रस परिसरामध्ये जोरदार पर्जन्यवृष्टी होत आहे. सध्या सोयाबीन आणि कपाशीचं पीक काढणीला आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये झालेल्या या पावसामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. जुलै महिन्यामध्ये माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन सुरू केलं होतं. सध्या नागपूर येथे हजारोच्या संख्येमध्ये शेतकरी जमलेले आहे, त्यामुळं त्यांच्या आंदोलनाची तीव्रता दिसून येत आहे.
पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये शेतकऱ्याच्या लुटीतून रासायनिक कारखाने उभे राहिले, बियाणाचे कारखाने उभे राहिले, औषधीचे कारखाने उभे राहिले आणि नेते सुद्धा या शेतकऱ्यांना मोठे केले, पण याला मात्र आत्महत्याच्या फासावर पाठवणाऱ्या.
आगामी नगरपालिका निवडणूकबाबत भारतीय जनता पार्टीची सक्रियता वाढलेली दिसत आहे. महायुतीमध्ये सन्मानजनक वाटा न मिळाल्यास भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढणार असल्याचे मत भाजपा यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केलेले आहे. दरम्यान दिग्रस भेटीमध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन देखील केले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येत उपस्थित होते.
आम्हाला आमचा मतदारही माहीत आहे, आमच्या नेतृत्वावर लोकांचा असलेला विश्वासही माहीत आहे. जर आम्हाला सन्मानजनक त्यांनी वागणूक दिली, सन्मानजनक जर जागा दिल्या तर निश्चितपणानं आम्ही महायुती म्हणून सोबत जाऊ, नाही तर आमची पूर्ण जागा स्वतंत्र लढण्याची परिपूर्ण तयारी आहे.
आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.